रोज सकाळी उठलं की एकच प्रश्न पडतो, मुलांच्या डब्यात काय द्यावे. अशा वेळेस तुम्ही मेथीचे थेपले बनवू शकता. आजकाल बाजारात methi खूप जास्त प्रमाणात भेटत आहे. थेपले हे अगदी मऊ लुसलुशीत होतात, जास्त वेळापर्यंत मऊ राहतात आणि चवीला तर खरं खूप छान लागतात व पौष्टिक पण आहेत. तर एक वेळेस नक्की करून बघा. थेपले बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण ठेचा बनवून घेऊ. चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. मुलांसाठीच बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. मूठभर कोथिंबीर आहे, भरपूर लसण आणि लसणाची पात आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेत आहोत. ही पेस्ट अशी साईडला ठेवणार आहोत. इथं मी एक जोडी methi घेतली होती, ती स्वच्छ नीट करून घेतली आणि धुवून सुद्धा घेतलेली आहे. तिला आता आपण बारीक चिरून घेऊ. methi बारीक चिरल्यानंतर यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. मुख्य म्हणजे थेपले चार ते पाच दिवस तसेच राहतात, अजिबात खराब होत नाहीत. यामध्ये भरपूर असे तीळ घातलेले आहेत, पाव चमचा हळद आहे, एक चमचा ओवा आहे बारीक चमच्याने, दोन लाल मिरच्या आहेत त्या बारीक तोडून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरा आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आहे. हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये दोन चमचे बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकत आहोत. तांदळाच्या पिठामुळे थोडेसे कुरकुरीत होतात आणि भरपूर असं गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ टाकत आहोत. मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण ठेचाचं पाणी बनवलं होतं ते मिक्स करणार आहोत. ते अगोदर यामध्ये दही आणि तेल मिक्स करायचं आहे. दह्यामुळे हे थेपले सॉफ्ट बनतात आणि थोडंसं तेल घालत आहोत. कच्चं तेल आहे, गरम करायची गरज नाही. आता आपण छान असं पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी मिक्स करत राहायचं, एकदा जास्त पाणी टाकू नका, नाही तर खूप चिकट होईल, पीठ मळता येणार नाही. छान असं पीठ मळून तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे छोटे असे गोळे बनवून घेत आहे मी. थेपले हे खूप पातळ असतात, छोटासा गोळा घ्यायचा आणि पातळ लाटून घ्यायचा आपल्या पोळीसारखं. आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यापासून दहा थेपले बनतात मीडियम साईजचे आणि खूप पातळ असतात. थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण हा thepla लाटून घेत आहोत. याच पद्धतीने बाकी सर्व थेपले लाटून घ्यायचे. लाटल्यानंतर आपण हे भाजून घेऊ. असं आलटून पलटून भाजत राहायचं. थोडंसं तेल टाकायचं, जास्त पण तेल लावायची गरज नाहीये. दोन्ही पण साईडनी छान खरपूस भाजून घेणार आहोत.
गरमागरम theple चटणी किंवा सॉस बरोबर तुम्ही सर्व करू शकता. मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता. खूप छान लागतात. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. एक thepla मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते किती सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता.